पाटील तर घेतलेले आहे ना, आता केलं.
हा.
पाटील.
हां.
केले मग. धुवेल नाही ते.
हाय ना ना, किती वेळ लागेल तुम्हाला?
झालंय काय तयार?
नुसतं असं दावताय आम्हाला, पण कधी तयार कधी होणार तुमचं?
तुम्हाला दाखवतो, या इकडं जवळ.
हां.
नाही नाही.
आहे का?
सुटलं.
नाही नाही.
आळीला आणि मामा.
कांदा लिंबू लावून काढता ना.
कॅप्टन, घ्या की ऑर्डर.
अहो, घेतोय अजून. आठ लावा, आठ आठ थाळ्याला आठ.
आठ का?
हो हो.
मित्रांनो, झालंय चालू बघा, हो का.
झाले का? ओके. लावा पटापटा लावा चहा.
हे आमच्या कॅप्टनची लय काय असते बघा ही.
हा हा हा.
हे नुसती काय काय खाऊन येतं काय माहिती, लय वराडतं.
भाकरी घ्या, भाकरी. ऑर्डर लागते, त्याशिवाय काम नाही होत.
हा, तर मित्रांनो, आज गुरुवार आहे, झालंय चालू बघा.
चला, थाळे भरा, थाळे भरा, चला.
शिजून तयार आहे सगळं व्यवस्थित. रस्सा वगैरे बघा, मस्त म्हणजे रस्सा बिस्सा तयार आहे सगळीकडं. पलीकडे तिकडं सूप आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आज कोण आले बघा भाकरी करा आहे का, हो का. काय आज लय बाबा अवघडच आहे. आज काय भाकरी कमी पडणार नाहीत हा? आज काय भाकरी कमी पडणार नाहीत हा, आहे का नाही? आज निबार भाकरी, आज गिरायक भाकरी किती खाताय बघा आज, हो का. एवढ्या अक्का भाकरी करायला लागले म्हणून एवढ्या भाकरी शिल्लक राहिल्या आहे का. अक्का सगळंच तीन भाकरी बसतात, एक दोन आणि त्या चुलीवले एक तीन, दोघी थपायलाच नसते अक्काच्या हाताखाली. बर बर, का केलंय भाकरी बंद आता?
आता ते गिरायकच पळून गेलं.
भाकरी बघूनच पळून गेलं काय?
काय?
मग आका, काय चाललंय आता?
काय नाही, आली दादा मला म्हणलं तू ये.
हा.
मग आली.
आता दादाला, आता दादाचा असं जरा हा ओझं हलकं झालं असं तुम्ही आल्यावर.
कसं काय?
मग काय, ते टेन्शन मध्ये होतं, भाकरीच उरकत नाही तर काय करणार? रेशमा टेन्शन मध्ये सगळी
नाही, आज आहे ना, आज दिवसभर करू लागला.
हा ना, मग काय टेन्शनच नाही, आम्हाला भाकरी कमी पडणार नाही आम्ही.
हा.